मित्रांनो नमस्कार. आता आपण आलेले आहोत परळी तालुक्यातील नाथरा या गावामध्ये, म्हणजेच अमोल मुंडे सर यांच्या आज आपण शेतीमध्ये आलेले आहोत. तर हा पाहू शकता तुम्ही ऊसाचा प्लॉट आहे. तर आपण जो बसलेला हा किती एकरचा प्लॉट आहे सर?
हे चार एकर धरून चाला.
बरोबर आहे.
हां,
अमोल मुंडे सरांच्या शेतीमध्ये मागील एक दहा वीस वर्षापासून पूर्ण शेतीचं कामकाज करणारी माणसं आज आपल्यासोबत आहेत. तर सर आता आपल्या ऊसाचं वय काय आता पाहिलं तर
ह्याला वय आता दे दीड महिन्याचा प्लॉट आहे हे.
दीड महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर.
दीड महिना. हां, तरी पण झालं ना दीड महिना धरून चाला, आणखी दीड महिना धरून धरून चाला.
आता हे दीड महिना झाला नाही तरी पण धरून चला, बरोबर आहे.
हां,
आणि आता जो मागचा पूर्ण वेळ पाहिला तर पूर्ण वेळ थंडीचा होता मित्रांनो.
हो,
तरी सुद्धा एक तर पहिली गोष्ट शेतकरी ऊस लावत नाही थंडीमध्ये, कारण फुटवा होत नाही, बरोबर आहे.
नाही, हां हां,
आणि त्याचबरोबर आपला जो ऊस पाहिला तर आज दीड महिन्याच्या हिशोबानं एकसारखा पूर्ण प्लॉट आज कमरेपर्यंत हाईट ह्याची गेलेली आहे, बरोबर आहे.
कमरापर्यंत हाईट गेली. हां,
आता त्याचबरोबर आता आपण ह्याला पहिला डोस भरला होता, बरोबर आहे.
प हो,
ह्याला पहिल्या डोसमध्ये सात baggy आर एन पी एच असं सात काठ baggy R N P H पूर्ण आपण एस एस एम सहित ह्याला दिलं होतं पहिल्या डोसला, बरोबर आहे.
हां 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 हां.
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ह्याला एक शिलाजीत ट्रीटमेंट आपली एक झालेली आहे मित्रांनो. तर याला ट्रीटमेंट करून किती दिवस झालं काका
म्हणजे हे आपले ड्रेसिंग करून ड्रेसिंग करून आज पाचवा दिवस आहे ह्याला आज.
ड्रिंचिंग करून? हा पाचवा दिवस आहे. त्या पाचव्या आपण जी ड्रिंचिंग घेतली होती मित्रांनो, तर त्याच्यामध्ये आपण वाढ फुटव्यासाठी पहिली आपण एक ड्रिंचिंग घेतली होती शिलाजीतमधली. तर आता जर तुम्ही पाहिलं तर जे फुटव्याचं म्हणजे सुरुवात होते तर त्यांना अगणित फुटवा जसं आपण म्हणतो विचारापेक्षाही जास्त. हे पाहू शकता तुम्ही आपली ही जी शिलाजीत ट्रीटमेंट झाली ह्याचे उरलेला चोथा वगैरे. तर आता एका ठिकाणी आपण फुटवा मापू. हा पहिले तीन कोंब मोठे सोडून द्या, एक दोन तीन चार, बरोबर आहे. इथं पाच सहा सात आठ, म्हणजे एका ठिकाणी आठ आठ फुटवे एका ड्रिंचिंगमध्ये आता सुरुवात झाली, बरोबर आहे. आणि हा बदल किती दिवसातला आहे महत्वाचं
आठ फुटे हे आता लय झालं, पाच दिवसात हे चालू झाले. पाचव्या दिवसात आधी पहिले फक्त हे तीन मोडं दिसत होते तुम्हाला आधी, पहिले मोडं होते.
म्हणजे आज तीन दिवसात दिसत होते. हा
आणि हे आता जे बारीक जे कवळे दिसायलेत हे आता पाच दिवसापासून चालू आहेत हे म्हणायचं.
हा हे पाच दिवसामधला बदल आहे मित्रांनो.
हम्म.
फक्त एका जे शिलाजीत ट्रीटमेंटमधली आपण जे एक ड्रिंचिंग केली, एका ड्रिंचिंगमध्ये अगदी पाच दिवसामध्ये जबरदस्त फुटवा आज आपल्या ऊसाला सुरू झालेला आहे. म्हणजे तुम्हाला एक गणितच आलंय का, एक एक ट्रीटमेंट केल्यापासून किती दिवशी बदल दिसतो आपल्याला?
हो, गणित आले याचं. हे ह्याला चौथ्या दिवशी तुम्हाला परिणाम दिसणार ह्याच्यावर, की असा परिणाम दिसणार की आपण पहिलं कसं होतं आणि आता कसं दिसायले आणि वाढ कसा दिसायला.
हा ते तुम्ही बदल कशा कशामध्ये अनुभवलाय?
बदल म्हणजे असं साहेब, आता हे जे आता पहिलं आम्ही का करतो, आता ड्रेसिंग करताना कोणतं बी आमचं लक्ष असतंय, म्हणजे कुठं काय समजा त्याच्यावर काय रोगराई पडायली का, काय व्हायले का, हे आम्हाला सांगावं लागतं ना एखाद्या वेळेस.
हा बरोबर.
तर त्याच्यामुळं आता जे आपण साहेबांनी तुमच्या पसले जे औषधं घेतले होते तेव्हापासून रोगराई त्याच्यावर कत नाही, त्याचा पण एकदम रौनकदार हिरवेगार झाडं दिसणार, एकदम नंबर
हा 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 बरोबर. हो, कसं आहे आता जो ऊसाचा प्लॉट पाहिला तर एक नंबर काळोखी आणि असं ऊसाचे पाते असे वरी बाण असं की उभे, असे लोकांचे पाते असे खाली झुकलेले.
बाणासारखे उभे एकदम. हां,
ह्याच्यातली जी कळा आहे किंवा स्टोरेज आहे किंवा जी ताकद आहे ही वरी वाढायच्या दिशेने चालू आहे.
ताकद सरळ वरी वरीच वरी.
मी तुम्हाला सांगतो ऊसाची वाढ एवढी होणार इथल्या प्लॉटची.
हां,
आज दीड महिन्यामध्ये ऊसाचा प्लॉट एवढा डेव्हलप झालेला आहे. आता तुम्ही जो चार दिवसाचं तुम्ही गणित लावलेलं आहे की काम कुठली ट्रीटमेंट केल्यापासून चौथ्या दिवसा त्याच्यामध्ये भरपूर बदल दिसतो, तो तुम्ही कोणत्या कोणत्या पिकामध्ये अनुभव घेतलाय?
भरपूर फरक दिसणार तुम्हाला. तर आता मी जे तुमच्यापासून जे खात घेतला साहेब, हे खात औषधं हे जे घेतलेले तर तो पासून आता हे ख ह्याचा लांब कशाला सांगू तुम्हाला, आता हे जे आमच्या पुढचा गहू आहे, गव्हापासून बी त्याचा परिणाम असा झाला की एकदम काडी काडी हुडकून आम्ही अशी फवारलेली त्याची काडी काडी असं की पातळ हसत होता आम्ही फवारताना, साहेब काय काय कशाला फवारायला लावले ते काय करायला लावले ते म्हणून.
हा हा गहू आहे आपला, बरोबर आहे. हा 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 म्हणजे आपल्याला सुद्धा वाटायचं की एवढं गहू पातळ.
आम्हाला गॅरंटी अशी नव्हतीच की असा गहू बट्ट्यावानी बसन आणि एकदम असं टाईट होईल म्हणून की.
हा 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 हा
आणि पुन्हा त्याच्यानंतर बी ज्वारी पिरली, ज्वारीचं मोड इथे एक तिथे एक तिथे एक आणि त्याच्यामध्ये पिवळे मधले जे वरचे पोंगारे निघत आहेत ते सगळे मरू लागले, ते बी मधून पिवळे पडू लागले.
म्हणजे हा ती पण हा हा
तर काकू म्हणले, इसाक म्हणले त्याला पाणी तरी सोडा म्हणले ज्वारीला. म्हणलं काय काकू येणार आहे पिंडीवर बी आपल्याला ह्याच्यात निघणं मुश्किल आहे म्हणलं, ह्याच्यात काय येणार आहे पाणी सोडून शिनी.
हा हा
बरं राहू दे बाबा, तुला जसं करायचं तसं कर म्हणले.
हा
मग साहेब आले तर साहेबाला म्हणले, साहेब म्हणले ह्याची फवारणी केली का आपण गव्हाची? म्हणलं साहेब केली, गव्हाची झाली म्हणलं, पण दोन तीन घागरी उरले म्हणलं पाणी त्याच्यामध्ये.
गव्हाची. हा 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 हा
तर म्हणले मग काय करा, चल चल झाडाला मारा नाही तर मग ज्वारी फवारून घ्या.
म्हणजे जे आपलं ड्रिंचिंग केलेलं किंवा फवारणी केलेलं जे मटेरियल होतं उरलेलं गव्हाचं ते तुम्ही ज्वारीसाठी वापरलं.
हां ज्वारीला. मग ते काकू काकू म्हणले ते झाडाचं राहू दे म्हणले, आधी ज्वारीलाच घे साक म्हणले मारून.
हा
मग ज्वारीला हे परिणाम केला की दुसऱ्या दोन चार रोजाला मग आम्ही काय केलं, ते दुसरेच कामं बघितले इकडे तिकडचे.
हा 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 हा
मग येऊन बघायला त्याला तर एकदम रौनकदार वाढ बी दिसायले, त्याचे पोंगारे हिरवेगार दिसायले चांगले त्याचे,
म्हणजे हा एक चार दोन दिवसामध्ये बदल भरपूर झाला, फुटवा झाला, वाढ झाली, काळोखी आली.
भरपूर झाला. हां
म्हणजे तिथून पुढे आज जर ज्वारी पाहिली तर आपली एवढी जबरदस्त झालेली की हा
जबरदस्त ज्वारी. आणि गहू बी असा की साहेब देखील पुन्हा दुसऱ्या चक्रीला आले, म्हणले काय जादू केली रे, म्हणले लयच गहू नंबर एक दिसायला. म्हणलं जादू नाही साहेब, म्हणलं आपण फवारली ड्रेसिंग केली त्याच्यापासून म्हणलं हे चांगलं झाले म्हणले.
<laughs> म्हणजे सर्वांनाच, म्हणजे ह्या रोडला प्लॉट आहे आपला, बरोबर आहे.
हा रोडला प्लॉट
पाहणाऱ्या प्रत्येक माणसाला सुरुवातीचा पंधरा दिवस एक महिना वाटलं की ह्याने ठेवला कशासाठी गहू, बरोबर आहे.
हा असं वाटायचं त्याला.
एवढा पातळ झाला होता, कारण की खपल्या गहूला काय असतं वरून जे छिलक येतं त्याच्यामुळे ते पेरणीच्या वेळी जास्त बोळत नाही, बरोबर आहे.
हा म्हणजे लोकांचे गहू एकदम चांगले दिसायचे आणि आमचा गहू तर कुठं कुठं काडी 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 दिसायचा असं त्याला.
त्यावेळेस हा म्हणजे ते दाट लावल्यामुळे एका ठिकाणी गच्चा दिसायचा आणि रान भरून दिसायचं, आणि आपलं जर वावर पाहिलं तसं पूर्ण मोकळं होतं, बरोबर आहे.
हा हा पूर्ण मोकळंच. हा काडी असे, हा ते असे
जसं तर कुठंतरी एखादी काडी उगवल्यासारखी. आज जर आपला गहू पाहिला, मला तर तुमच्या गावात आता फिरणं असेल, आपल्या गावासारखा गहू आहे का?
कुठंच नाही गावामध्ये गहू आता असा.
एवढा फुटवा
आता लोक येणार जाणार फोटो घेते त्याचे, चलत चलत आता फोटो घेते त्याचे चलत फिरत आता.
येणारे जाणारे माणसं आता फोटो घेत आहेत. आता तो जो बदल झाला तो किती दिवसामध्ये बदल झाला काम ट्रीटमेंट केल्यापासून?
हा ह्याचा बदलमध्ये ट्रीटमेंट केला आता साहेब, ह्याच्यामध्ये दोन आपण ह्याचे ड्रेसिंग फवारण्या केल्या आता, दोन ड्रेसिंग केल्या, एक ड्रेसिंग केली, दोन फवारण्या केल्या आता, दोन फवारण्या.
त्याला दोन ड्रिंचिंग केल्या, हा एक ड्रिंचिंग आणि दोन फवारण्या, बरोबर आहे. हा
तर हे तुम्हाला सांगतो, हे लय झालं महिन्या दीड महिन्याच्या मधला खेळ आहे सगळा, एवढा परिणाम आहे गावाचा.
गव्हाचा. म्हणजे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जसं आपण बागाला किंवा ऊसाला ड्रिंचिंग करतो अगदी तशा प्रकारे सरांनी एक एकर गव्हासाठी पूर्ण प्रत्येक लाईनीला हाताने ड्रिंचिंग केली होती पाठीच्या फवारण्याने.
हां
आलं की हा
आता साहेब आपण जे आता युरिया फ्युरिया बाकीचे दुसरे खातं टाकतो, आता ह्याच्यावर हे पुंगी मरवर आता जर शिपला ते मरतंय, पुंगी मर मरतंय ते, गरमी त्याच्यामध्ये जास्त असते त्याच्यामध्ये, आणि आपलं त्याच्यावर काही बी टाका उलट त्याला त्याचं आणि वाढाय चालायला लागली त्याच्यामध्ये, असं होईल ते.
बरोबर मरून जात आहे. हा आणि आपलं टाकल्यास बरोबर, म्हणजे ते सुद्धा फरक तुमच्या लक्षात आले.
हां म्हणजे आम्ही काय केलंय त्याच्यावर आता असं टाकून बघितलं आम्ही की ह्याच्यापासून काय परिणाम होतोय का आपल्याला, आपल्या झाडाला काय परिणाम होतोय, झाड जळतंय का काय, ह्याच्यापासून काय हे होतंय का, मग ते परिणाम आम्ही हा जास्त करून बघितलं, पण नाही त्याच्यावर जास्तच त्याचं आणि रोशनी यायला लागली त्या झाडावर.
काय वाटतंय? हा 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 नुकसान होतंय का? हा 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 म्हणजे आज मागच्या तुमच्या किती वर्षाच्या अनुभवामध्ये आज जो बदल दिसतोय आपल्या शेतीत,
ते तीस वर्षाच्या अनुभवामध्ये मला ह्या खताचा अनुभव आलेला आहे. ह्या या वर्षी बदलमध्ये भरपूर बदल दिसायला लागला ह्याच्यामध्ये.
या वर्षी बदल दिसतोय आणि पहिल्या चौथ्या दिवसामध्ये बदल, असं नाही की खूप थांबावं लागतं जास्त दिवस.
चौ नाही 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 चौथ्या दिवशीपासून तुम्हाला परिणाम त्याच्यावर चार दिवस थांबायचं.
हा
आज तुम्ही ड्रेसिंग करा या फवारणी करा, चौथ्या दिवशी यायचं आणि बघायचं पहिलं झाड कसं होतं ना आता झाड कसं दिसायले तुम्हाला त्याच्यामध्ये एकदम.
हा हा खूप खूप चांगलं. महत्वाचं तुमचं सुद्धा खूप निरीक्षण आहे, जे आज काम करणारे माणसं आहेत तर ह्यांचं बारकाईने निरीक्षण आहे, अभ्यास आहे पूर्ण.
हां नाही मग आता कसं असतंय,
आणि आज जो वापर चालू आहे तो खूप चांगला आहे मित्रांनो. नक्कीच शेतकऱ्यांना, आसपासच्या शेतकऱ्यांनी सरांच्या प्लॉटला एक वेळेस भेट द्या. आज जवळपास पन्नास एकर शेतीला शंभर टक्के वैदिकचा वापर चालू आहे. आता आपलं तिसरं म्हणजे रबीपासून आज तिसरी गाडी आली होती दहा टनाची आज जवळपास खताची.
हां
म्हणजे जे उसाला आज आपल्याला इथून पुढे दुसरा डोस द्यायचा आहे बाळभरणीचा आणखी महिन्या पंधरा दिवसांनी, तर तो डोस आज सरांनी इथे तयार केलेला आहे मित्रांनो. आज जर पाहिलं तर दीड महिन्यामध्ये अगदी कंबरला ऊस आपला ऊस लागतोय, बरोबर आहे. फक्त दीड महिन्याचा प्लॉट आहे.
दीड महिन्याचा प्लॉट आहे, जास्त नाही,
खूप अनुभव तुमचा चांगला आहे एकदम. कुठं रोग राई मर पोंगे मर असा कुठं विषय आहे का काही, कुठं तुटाळ वगैरे?
काहीच नाही. कुठंच कुठ कुठं तुटाळ नाही, कुठं पुंगी मर नाही, कुठं तुम्हाला ऊस असा कुमाळ्याला दिसणार नाही. तुम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये चार एकर मध्ये फिरून बघा, तुम्हाला कुठंच काही दिसणार नाही, एकदम टवटवी झाड दिसणार आणि रोशनी बाग.
हा म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर खूप चांगला अनुभव आहे.
आता ह्याचा बुडाच बघा, तुम्हाला अंगुठ्यावानी दिसायला लागले सध्याला आता.
हा हे जे पहिला म्हणतो पहिला डोस, शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे पहिला डोस खूप महत्वाचा म्हणतो, हे पाहू शकता निघणारा कोंब हा अंगठ्यापेक्षाही मोठा आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
हा अंगुठा अंगठ्यापेक्षा मोठा. हा
म्हणजे पिकाला जी पहिली ताकद आपण देतो तर निघणारा कोंब हा जोमदार निघतो आणि अगदी खूप मोठा आहे तो कोंब, अंगठ्यापेक्षाही मोठा कोंब आहे.
हा
आणि त्याच्या बाजूने आता फुटव्याला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. एक एक दीड दीड दोन दोन महिन्यापर्यंत शेतकऱ्यांचा ऊस दिसत नाही वावरामध्ये. आज आपल्या आमच्याकडे ज्यावेळेस शेतकरी येतात त्यावेळेस सांगतात महिना झालं, दीड महिना झालं, आता उगवतोय, कुठं तुटाळ आहेत. तीन ते चार एकरच्या प्लॉटमध्ये एक हातभर सुद्धा तुटाळ आपल्याला या प्लॉटमध्ये दिसत नाही. आणि आता फुटव्याला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर आज एका ठिकाणी आठ आठ फुटवे, दहा दहा फुटवे एका ठिकाणी आहेत. अक्षरशः खोडव्यापेक्षाही जास्त अगणित फुटवे या प्लॉटमध्ये आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो. चौथ्या महिन्यामध्ये इथली शेवटची बांधणी आपल्याला करावंच लागणार आहे. आणि हा रेकॉर्ड आज मी तुम्हाला सांगतोय, सुरुवातीपासून तुम्हाला मी इथला अनुभव दाखवतोय. मी आज तुम्हाला शब्द देतोय मित्रांनो. आज आपल्या मागे जर पाहिले ऊस तर ह्या जमिनीच्या तुलनेमध्ये न केलेले बरे वाटतंय, बरोबर आहे.
हम्म बरोबर.
आता ह्या जमिनीच्या तुलनेचं ते ऊस पाहिले तर पाचट सुद्धा बरं, आपलं ते ज्वारी बरी, ती आज ऊसाची क्वालिटी झालेली.
हा कशाची
आज जर पाहिले तर एक दोस केतकल किंवा हात म्हणजे पाच सात फूट ऊसाची उंच, ऊसाची उंची
काहीच नाही तिथं अंगुठ्यावणी. आता सध्याला त्याचा ऊस जर तोडून खाल्ला तुम्ही तर अंगुठ्यावणी ऊस आहे अंगुठ्यावणी.
म्हणजे हा एक खूप महत्वाची गोष्ट आहे. एवढ्या आज काय आवरेज ऊस झाला चालू चालू आहे, काय शेजाऱ्यांचा आवरेज येते
त्याला आवरेज काय तीसचं लय झालं त्याला, तीसशे चाळीसच्या मध्येच आहे सगळी.
म्हणजे तीस ते चाळीस टनाचा आवरेज फक्त आज इथल्या शेतीचा आलेला आहे मित्रांनो. सोन्यासारखी माती आहे. मी ज्यावेळेस पहिल्या वेळेस दिवशी इथे व्हिजिट केली सरांची इथं आणि सरांची तयारी पाहिली किंवा खरंच आवड पाहिली, त्यावेळेस सरांना शब्द दिला होता, सर नव्वद ते शंभर टन मी तुमच्या इथे ॲव्हरेज काढून देणार. काय वाटतंय तुम्हाला जे आता हे बाळ आपण जे म्हणतो लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, तसं हे जे आपलं बाळासाहेब ऊसाचं,
बिलकुल होणार आहे. पाळणार दिसतात तसे ते. तर तुम्हाला हे ऊसच दाखवायला लागलं, आता दाखवायला ना तुम्हाला पुढं.
हा म्हणजे हे पाहू शकतो एका ठिकाणी आता चार चार पाच पाच फुटवे फक्त पाच दिवसामधला बदल आहे.
म्हणजे आता हे हा पाच दिवसामधला बदल, पाच दिवस ड्रेसिंग केली तेव्हापासून.
जे ड्रिंचिंग केलेली आपण शिलाजी ट्रीटमेंटची, आता तुम्हाला तिथं दाखवली की तिथं ह्याच्या पुढची शिलाजी ट्रीटमेंट तिथं सरांनी तयार केलेली आहे.
हा हम्म.
हा गहू मित्रांनो हे तुम्हाला दाखवतो, हा गहू जो आहे हा गहू पहिले पंधरा दिवस येणारा रस्त्याचा रोडचा, हा रोडला प्लॉट आहे, येणारा रोडचा प्रत्येक माणूस हा पहिल्या पंधरा दिवसात हसायचा, बरोबर आहे मित्रांनो.
हो बरोबर बरोबर.
आज जर पाहिलं सर
हसायचे म्हणजे हे म्हणायचे हे ठेवलंच कशाला म्हणले, आता ते मोठे लोक आहेत म्हणून काही बी करतात म्हणायचे त्याला काय काय हा काही बी.
ठेवलंय कशाला, काही बी आहे, बरोबर आहे.
तर आज हे प्लॉट असा आहे की तुम्हाला कमराच्या पुढंच आज आहे सध्याला असा हे.
आणि आज हा जे जे परिस्थितीमध्ये पाहिली तर पंधरा कंबरला आहे प्लॉट आणि कोणत्या स्टेजमध्ये, हा म्हणजे आज आपल्या कमराच्या वरी प्लॉट आहे.
हा नाही कमराच्या पुढे आज मी मध्ये गेलो ना पाण्याला तर इतकं माझ्या इतकं लागत आहे सध्याला आज. हा हा
आणि आज स्टेज जर पाहिले त्याची तर आज फक्त तो ह्याच्यामध्ये कुठे वांब्यात पण नाही, ते ह्याच्यात पण नाही, पोटऱ्यातही नाही मित्रांनो.
नाही नाही पोटऱ्यात बी नाही आणखीन बरोबर. कुठं कुठं आणखीन पोटऱ्यात देखील नाही पण आणखीन.
आता
हं.
हा
म्हणजे जे शेतकरी म्हणतात की युरियाशिवाय वाढ होत नाही, काळोखी येत नाही, हे फुटवा होत नाही, असं नाही तसं नाही, रासायनिक खतं लागतातच, त्यांनी डोळ्यावरचं हे जे पापणी असते का पापणी बाजूला हटवा आणि ते येऊन बघा, बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही. मंदिरात गेल्याशिवाय जसा देव दिसत नाही तसं तर तुम्ही इथं या.
बघा तेव्हा का ते ते माणूस आमचा दिसायला तेव्हा का बघा त्याच्या गहू कुठं दिसायला ते तेव्हा का ते गडी आमचा बघा त्याच्या गहू कमरापेक्षा पुढे आहे त्याच्या, तेव्हा का आहे का.
म्हणजे हा कमरेला ऊस आज कमरेपेक्षा जास्त, बरोबर आहे.
हा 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 हा
त्या शेतकऱ्यांचे खुबे फक्त आपल्याला दिसत, बरोबर आहे. म्हणजे ही गोष्ट आज आपल्या इथं सिद्ध झालेली आहे मित्रांनो. एक वेळेस वापर करा आणि शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला, ह्या गव्हानं खपली गव्हानं बाकीचे जे आपले गहू असतात त्याचे रेकॉर्ड मोडलंच पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांचा समज असतो की खपली गहू चार पाच क्विंटलच्या पुढे जात नाही, एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाच्या जोरावरती तो तुमच्या कुठल्याही गव्हाच्या ॲव्हरेजपेक्षाही जास्त आपला आज खपली गहू जाणार आहे. आणि आज येणारा जाणारा माणूस फोटो काढतोय, आज आपण असं दृश्य तयार करून दिलेलं आहे मित्रांनो. तर नक्कीच वापर करा, सुरुवात करा. आज एक नाही दोन नाही पन्नास एकर शेतीला आणि शंभर टक्के एक आणि दोन टक्का नाही, कृषी अमृत नाही, नुसतं सॉईल चार्जर नाही, तर वैदिकची प्रत्येक वस्तू शिलाजी ट्रीटमेंट सगट या गावाला गेलेली आहे मित्रांनो. तर हा काम करण्याचं ज्यावेळेस आपली अशी इच्छा किंवा आवड असते त्यावेळेस नक्कीच रिझल्ट हा दिसतो. आणि आपण जे देतो जमिनीसाठी ते खरं अमृत आहे. मग तुम्ही काम करणाऱ्या माणसाने सांगितले की कृषी अमृत खत म्हणजे जमिनीसाठी हे तंत्रज्ञान अमृत आहे. आज हे हा तीस वर्षापासून तुम्ही काम करता या जमिनीवर, बरोबर आहे.
नाही खरंच अमृत आहे ते शंभर टक्के. तीस वर्षापासून हो
आज असा बदल म्हणजे एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढा अभूतपूर्व बदल आज तुम्हाला पाहिला का मागच्या तीस वर्षात?
हो काहीच नाही. इथून महागाला जे बघितलं ना ते आहे ते त्याला वेळ आला पुन्हा, पण ते कसं आहे बाकीचं काहीतरी आधी झाडाला हानिकारक करणार ते झाडाला
जर हाच गहू रासायनिक वरती असता
बरोबर, बरोबर.
हानिकारक होणार, बरोबर आहे,
झाडाला हानिकारक करूनच ते पुन्हा त्याचा पुढचं हे होणार ते असं आहे.
बरोबर आहे. आता हा जर गहू आपला रासायनिक वरती असता,
आणि ह्याच्यापासून तुम्ही झाडाच्या अंगावर बी फेकून द्या, हानिकारक झाडाला काहीच नाही ना, माणसाच्या कोणत्या ह्याला त्रास नाही, हाताला कोणते आग नाही, कोणते कातडे निघणार नाहीत.
हा बरोबर आहे,
आता युरियाचे ह्याचे खाता आम्ही जे टाकतात तर हाताचे कातडे निघत आहेत,
हा
झाडाचं आयुष्य कमी करतं.
हा हे होतंय का भगभग होतंय हातामध्ये.
हं. हो.
बरोबर बरोबर.
आता हे आम्ही दिवस दिवस हाता आमच्या पाण्यामध्ये तर तुमच्या ह्याच्यामध्ये ते टाकतात औषधं, तर त्याच्यामध्ये काहीच असं नाही.
बरोबर. हां.
म्हणजे शेतकऱ्यांनी ह्या माणसांनी काम करण्याचा अनुभव घेतला की चिकूच्या झाडाला पाच सात वर्षात जे झाड वांज होतं त्याला आज चिकू लागलेत.
हा का.
म्हणजे हा अनुभव शेतकऱ्यांनी किंवा हा काम करणाऱ्या माणसांनी घेतलेला आहे.
जा काकू ते आपला खत आणला साहेबांना पाठवलं का शंभर पोते खत पाठवलं का?
नक्कीच अनुभव घ्या शेतकरी मित्रांनो, एक वेळ संपर्क करा. संदीप गोविंदराव फड, माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस सत्तर सतरा सत्याहत्तर.
आपल्या हिरीपासला लिंब आहे का आपला? हा तिथलं राहिले चार पाच डबक्याचं राहिले तिथलं, तर इथं खत उतरा आला तिथं.
एक वेळेस नक्की अवश्य भेट घ्या, तुम्ही व्हिजिट करा.
हो
आपले जे प्लॉट आहेत तुम्हाला शंभर टक्के आपले प्लॉट दाखवण्यात येतील आणि तुमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त रिझल्ट हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
खत उतरा इकडं आम्हाला फोन केलता. हा शंभर पोते खत आला तिथून, गाडी आली ट्रक आली, ती खत उतरून घ्यायला लागलो.
नक्कीच मित्रांनो, धन्यवाद.